महाराष्ट्राच्या दक्षिण भागात स्थित असणारा एक जिल्हा म्हणजे नांदेड. हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध शहर गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. ह्याच नांदेड जिल्ह्यातील एक तालुका म्हणजे मुखेड. डोंगराळ भागामधल्या मुखेड तालुक्यातील एक प्रश्न अनेक वर्षांपासून अनुत्तरित राहिला आहे. गावाच्या औद्योगिक विकासासाठी आवश्यक असलेला महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच एम I D सीचा प्रस्ताव अनेक वर्षांपासून कागदावरच राहिला. या प्रश्नाचं समाधान कधीच झालं नाही. गेल्या दहा वर्षांमध्ये सत्तेत असलेल्या नेत्यांनी यावर कोणताच ठोस निर्णय घेतला नाही. म्हणूनच तालुक्याच्या विकासासाठी आवश्यक असलेली उपाययोजना अयशस्वी ठरली आणि मुखेडच्या लोकांचा विकासाच्या दिशेने सुरू असलेला हा प्रवास अपूर्णच राहिला. पण आता मुखेडच्या भाग्याचा तारा चमकणार आहे. Balaji Patil Khatgaonkar यांनी आपल्या अथक प्रयत्नांनी आणि प्रशासकीय सेवेच्या अनुभवातून एम I D सीच्या स्थापनेसाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलली आहेत. त्यांनी लोकांच्या बेरोजगारीच्या समस्येवर लक्ष केंद्रित करून एम I D सीचा प्रश्न मंत्रालयात मांडून त्यावर कमी वेळात तोडगा काढला. ही एम I D C नवीन उद्योगांची निर्मिती करून तेथील स्थानिक नागरिकांना रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध करून देणार आहे. यामुळे उद्योग क्षेत्रात विविध प्रशिक्षण घेण्याची व कौशल्य आत्मसात करण्याची संधी युवकांना मिळेल, ज्यामुळे तरुणांचा सर्वांगीण विकास होईल. समाजातील सकारात्मक बदलाने ग्रामीण विकास आणि समाजातील बदलांना गती मिळेल आणि लोकांच्या जीवनात सुधारणा घडेल. Balaji Patil Khatgaonkar यांच्या नेतृत्वात झालेल्या या सकारात्मक बदलांमुळे मुखेडचे भविष्य उज्ज्वल आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांनी आणि दृढ इच्छाशक्तीने तालुक्याचा विकास एक नवीन वळण घेईल. त्यामुळे एम I D सीच्या स्थापनेचा हा महत्त्वाचा टप्पा तालुक्याच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला, या विकासाच्या दिशेने एकत्रितपणे पुढे जाऊया. Balaji Patil Khatgaonkar यांना साथ देऊया.